शुभ सकाळ. कसे आहात? आनंदात आहात ना? आता मी उठलेली आहे सकाळी आणि गरम पाणी प्यायचा जो क्रम आहे तेचसाठी मी गरम पाणी केलेलं आहे. गरम पाणी पिणार आहे. इकडं डाळ ठेवलेली आहे आणि रोजच्याप्रमाणे मी पण आज उठलेली आहे लवकरच. आणि हे जे आहेत हरभरे भिजू घातलेले होते, एक स्पेशल आज मी त्याची भाजी आणि रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, खूपच छान. तर आज बघा 5:20 करेक्ट कालच्या इतकंच टाईम आज पण झालेला आहे. आता कुकरला सिटी झाली वरण करण्यासाठी आणि इकडं दूध तापत आहे. आणि चला तुम्हाला मी दाखवते गार्डनमधला व्ह्यू बघा किती अंधार पडलेला आहे. आणि चला तुम्हाला मी समोरचा व्ह्यू दाखवते, किती सुंदर असं नजारा हे पहा घरच्या समोर, म्हणजे एकदम किती सुंदर सुंदर छान छान वातावरण, पाऊस पण येत आहे तसं किती छान वाटत आहे पहा. अंधारामध्ये 5:30चा हा टाईम आहे. तर चला मग आता स्वयंपाकाकडे जाऊ, उशीर होत आहे. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि हे मी आता हरभऱ्यामध्ये जे भिजू घातलेले होते त्याच्यामध्ये घातलेलं आहे लसूण, अद्रकचे 1-2 तुकडे आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ आणि सर्व काही घालून आता ह्याचं पेस्ट बनवणार आहे. आता पेस्ट बनल्यानंतर स्पेशल आहे बघा आजची भाजी तुम्हाला मी दाखवते. आणि हे मी ताटात तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे वडे करण्यासाठी ह्याच्यामध्ये ताटात मी सर्व पसरवत आहे. आता हे पसरल्यानंतर हे गरम पाणी जे ठेवलेलं आहे कढाईमध्ये इथं वाफवून घेणार आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. तर हे थोडं मिश्रण मी ठेवलेलं आहे ग्रेव्हीसाठी. इकडं वरण पण झालेलं आहे सुंदरसं एकदम एकदम स्वादिष्ट असं वरण. आता हे बघा शिजलेलं आहे. आता ह्याचे वडे पाडायचे आहेत. आता हे मी घेते खाली काढून आणि ह्याचे मी वडे करते. वडे करून आता बघा भाजी किती सुंदरशी आणि स्वादिष्ट अशी भाजी आजची होणार आहे. नवीन पदार्थ मी असाच व्हिडिओमध्ये पाहूनच शिकलेली आहे. आपल्या ताईपैकीच एकाची व्हिडिओ आहे हे आणि खूप छान मला आवडली आणि म्हणून मी हे व्हिडिओ पाहून हा असा प्रकार मी करत आहे. खूप छान आणि खूप स्वादिष्ट अशी भाजी आजची बनणार आहे. तर आता वडे पण मी करून घेतलेले आहेत. आता घालते मी तेल. आता भाजीला काय काय लागतं ते इकडं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. कांदा वाटून घेतलेला आहे, टमाटरचं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता घातले मी जिरे. जिरे घातल्यानंतर घातले मी कांद्याचा पेस्ट. कांद्याचा पेस्ट लालसर चांगला तळला की मग मी त्यामध्ये घालणार आहे टमाटरची ग्रेव्ही. टमाटरची ग्रेव्ही घालून खूप छान आता फिरवणार आहे आणि तेल सुटेपर्यंत ह्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि ते वाटण जे राहिलेलं होतं थोडंसं ते पण ह्याच्यामध्ये आता घातलेली आहे. आता सर्व साहित्य चांगलं मिसळून चांगलं परतायचं तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत ह्याला परतायचं. आणि इकडे मी चपात्यासुद्धा करत आहे कारण वेळ होईल ना, लवकर जायचं शाळेला. आता मी घातलेली आहे मिरची, लाल मिरची आणि काळं तिखटसुद्धा आणि मीठ वगैरे सगळं काही, कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं म्हणजे पाणी आपल्याला किती लागतंय, किती वड्या आहेत त्याप्रमाणे पाणी घालायचं. आणि पाण्याला जा इकडं वड्या पण मी तळून घेत आहे थोडंसं त्याच तव्यामध्ये थोडं आता घातलेले आहे मी वड्या त्या बॉईल झालेल्या आपल्या मिश्रणामध्ये भाजीमध्ये आणि चांगलं भाजीला शिजू द्यायचे. भाजी तयार झाली. तर चला शाळेला जायचं आहे आणि वाजलेले आहेत आता 7:10 होत आहेत आणि वेळ झालेला आहे. लवकर लवकर मी माझा टिफिन पण घेतला, भाजी घेतली, फर्स्ट क्लास एकदम स्पेशल भाजी झालेली आहे, स्वादिष्ट अशी झालेली आहे आणि मी चाललेली आहे आता शाळेला. तर चला मग शाळेचा तुम्हाला दृश्य दाखवते पुढचा. राहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये, कुठंच जाऊ नका. आणि चला आता हा शाळेतला बघा प्रेयर तुम्ही अशी ऐकली असेल का, खूप सुंदर.
अशा प्रकारे आजची शाळा पण संपली, घरी आलेली आहे मी. वरून पाऊस पडत आहे, भिजलेली आहे सारं काही. बघा पावसाचं वातावरण आहे आणि मी घरी पोहोचलेली आहे. आता वाजलेले आहे 2:30 आणि सुंदरशा अशा पावसाच्या वातावरणामध्ये भिजत भिजत घरी येण्याचा जो आनंद असतो तो पण काही वेगळाच असतो. पण मी अजून मधी घरामध्ये जाणार तोपर्यंत ह्या फुलांनी माझं मोह ओढून घेतला. आले बघा परत ह्या फुलाकडे, किती छान फूल उगवलेलं आहे, किती पदरं आहेत मोजतासुद्धा मला येत नाही, इतकं जास्त पदरं आहेत ते. आणि हे पहा, हे सुंदरसे छोटे छोटे फूल किती छान अंगणाला एकदम सुंदरता प्रदान केलेली आहे ह्या फुलांनी. हे बघा पांढरे फुलं, पिवळे फुलं, काय सांगावं ह्या फुलांचा बाजार, बापरे, खूप खूप छान, मनाला एकदम प्रसन्न वाटतं. किती थकून शाळेहून घरी येतो ना आणि हे फुलं पाहिले अंगणातले की एकदम मनाला एकदम समाधान, शांती, असं वाटतं की इथंच काही काश्मीर, जम्मू काश्मीर आहे की काय, असं फुलं पाहून वाटतं. तर चला आतमध्ये जाऊ घरामध्ये आणि पहा व्हिडिओमध्ये तुम्ही. हे बघा, हे फूल कोणीतरी तोडून ठेवलेलं आहे इथं. तर जाते मी आता घरामध्ये, बॅग वगैरे ठेवते.
चहा रेडी झालेला आहे. आत्ता शाळेतून मी आलेली आहे आणि तुम्ही म्हणसाल चहा कितीदा घेता, नाही आता हे फक्त दुसऱ्यांदाच आहे, सकाळी एकदाच घेतले होते. आणि पावसाचं वातावरण आहे, पूर्ण भिजून आलेली आहे बघा, सगळे ओले कपडे झालेले आहेत. म्हणलं थोडंसं आता एकतर सर्दी पण झालेली आहे, थोडं चहा घ्यावं. तर चला मग नमस्कार, तुम्ही सर्वजण कसे आहात, बरे आहात ना? चांगलंच राहिलं पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे आणि आपलं जीवन होता होईल तेवढं सुखी जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आजचा मी शाळेतला तुम्हाला अनुभव सांगते चहा पीत पीतच, आणि कारण त्यानंतर मलाही दुसरे कामं खूपच आहेत आणि जेवायचं पण टाईम असतं, जेवणं पण वेळेवरच केलं पाहिजे ना, 3च्या आत जेवण झालं पाहिजे. तर <clears throat> 3च्या आत नाही, 3च्या नंतरही होतं आहे माझं कसंही, म्हणजे आता 3 वाजायलाच लागलेले आहेत. तर एक मुलगी 7वीची इतकं रडायला लागली, तिच्या क्लासवर गेल्यावर मी पाहिलं इतकं रडून रडून तिचे डोळे लाल लाल होऊन गेलेत. मग तिला विचार, दररोज किस्से म्हणजे असे शाळेतले भरपूर किस्से असतात. लहान मुलाबरोबर आमचा संबंध असतो ना, लहान म्हणजे 10वीपर्यंतच्या क्लासपर्यंतचा, त्या एजपर्यंत 16-17 वर्षाच्या एजपर्यंत मुलामुलीशी आमचा संबंध असतो, त्यांचा अशी व्यवहार असतो, त्यांची पूर्ण भावना काय असते ती आम्हाला सर्व माहिती असतं. मग रडण्यामागचा उद्देश विचारलं तर ती सांगायला तयार नाही. तिची बाजूची मैत्रीणं सांगितली की तिला मार्क कमी आलेले आहेत आणि maths मध्ये, आणि किती कमी आलेले आहेत तेही सांगायला तयार नाही. इतकं रडून रडून तिचा बेहाल झालेला आहे. म्हणजे मुलं किती सेन्सिटिव्ह असतात, मुलं किती हळव्या मनाचे असतात आणि त्यांना हे कळत नाही की आपण मेहनत करावं, आपण कष्ट करावं, ते कळत नाही मुलांना तेवढं.
आणि कसं पाच बोटं काही सारखे नसतात ना, एक एक मुलं एकदम कॅच करतात, एक एक मुलांना खूप वेळ लागतो आणि एक एक मुलं उगं त्यांना कॅच करता येतं, सगळं नॉलेज असतं, सगळं असतं, पण मस्ती करण्यामध्ये त्यांना काही आठवणी राहत नाही, पूर्ण दिवस मस्ती घालण्यामध्ये करतात. तर आईवडिलांचंही थोडं कर्तव्य असतं की मुलांचं काय कमी आहे काय नाही, काय दोष आहे मुलामध्ये पाहणं फार गरजेचं आहे बघ आजच्या काळामध्ये तरी. तर ती मुलगी इतकं रडायला लागली, मी तिला बाहेर घेऊन सगळ्यासमोर कशाला विचारू, आणि बाहेर घेऊन विचारलं. तिच्याबरोबर ती मैत्रीण पण होती, पाप ती पण समझोता करत होती की रडू नको, समजून सांगत होती. मी पण तिला सांगितलं की असं नाही रडायचं, अगोदर आता मेहनत करायला शिकतो, मेहनत केल्यानंतर तुला आपोआपच मार्क्स मिळतील. आता ह्या परीक्षामध्ये कमी मार्क्स आले तर पुढच्या जास्त मिळतील, पण रडलं म्हणजे काही समाधान आहे का कोणत्या गोष्टीवरती, रडून काही होणार आहे का? तिला म्हणलं वडील मारतेत का, आई मारते? वडील नाही. ती म्हणती वडील नाही मारत पण आई मारते, खूप मारते आई मार्क्स कमी घेतल्यानंतर. मुलांना मारू नका का, मुलांना मारून काही होणार आहे का? मुलामध्ये आपल्या काय कमी आहे ते पहा ना, मुलगा मुलगी का शिकत नाहीत, त्यांच्याकडून काय प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. घरी आपल्यामुळे सुद्धा मुलावर परिणाम होतो. आपण पती पत्नी घरात कसं राहतो ना, त्यांचा सुद्धा मुलावर परिणाम खूप होत असतो. आणि हे सगळं आपण हात कंगन को आरशी क्या म्हणून आपल्याला माहिती असतं आपल्या घरचं वातावरण कसं असतं आणि मुलांना काय प्रॉब्लेम होत आहे, मुलं का शिकत नाहीत आपल्याला माहिती असतं, तरी पण आपण राग मुलावरच काढत असतो. तर बायकांना किंवा जेंट्सनाही समजून घेतलं पाहिजे, आपल्या जेही मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांना समजून घेतलं पाहिजे की काय प्रॉब्लेम चालला आहे घरामध्ये आणि मुलं का अभ्यास करत नाहीत. हजारो प्रॉब्लेम्स असतात, एक एक प्रॉब्लेम नाही घरामध्ये. आणि म्हणजे खूपच मानसिक हे आहे ना, हे सगळं मनावर अवलंबून आहे बघा. घर आपलं कसं ठेवायचं आणि कसं, मन चंगा तो कटौती में गंगा म्हणल्यासारखं आहे. पण माणसाला मनच स्थिर ठेवता येत नाही, नीट ठेवता येत नाही. आणि उगं धावपळीच्या जीवनामध्ये माणूस इकडं पळ तिकडं पळ, भेटणार काय, जेवढं आपल्या नशिबात आहे तेच भेटणार असतं. पण समाधानानं घ्या ना, समाधानानं तुम्ही प्राप्त करा. तुम्हाला काय घ्यायचं आहे, काय मागायचं आहे, काय ईश्वराकडून तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे, समाधानानं करून घ्या. आणि मुलं तर मग काय देवाघरची फुलं असतात, मुलांचा काहीच दोष नसतो. मुलं जे अभ्यास करत नाहीत ना, मुलांचा काहीच दोष नसतो. मुलं असं नाही की मुलं आपला पण अभ्यास करणारे खूप कमी असतात. काही मुलांना समजून सांगून त्यांना चांगल्या वळणावर आणण्याचा प्रयत्न आई वडिलांनी केलं पाहिजे. शिक्षकाला भेटून त्यांची प्रॉब्लेम्स काय ते सांगितलं पाहिजे. तर असं आहे ना, मुलांना लक्ष दिलं पाहिजे. आजच्या काळामध्ये काय प्रतिस्पर्धाचं युग आहे आणि ह्या युगामध्ये आईवडील जेवढं मुलांना लक्ष देतील तेवढं चांगलं होणार आहे. पहिल्याच्या वेळेस काय होतं, गुरुकुलमध्ये मुलं शिकायची, आईवडिलांना शिक्षण त्यांना करून घ्यायची वेळ नव्हती, त्यांना खूप कामात व्यस्त राहावं लागायचं. आता आईवडिलाला काय काम, तेवढं सिटीमधल्यांना काय काम असतं सांगा. आपण राहतो सिटीमध्ये, आईवडील सगळे म्हणतात की आम्ही राहतो मुलांसाठी सिटीमध्ये, गाव सोडलं, घर सोडलं, दार सोडलं, सगळं सोडलं, आपले लोकं सोडलो आणि आपण आपल्या मुलांसाठी सिटीमध्ये राहत आहोत, शिक्षण त्यांचं करून घेण्यासाठी. पण आई एकीकडे, वडील एकीकडे, आईचं ध्यान एकीकडे, वडिलाचं ध्यान एकीकडे, आई एक करत आहे तर वडील एक करत आहे, मुलावर पूर्ण लक्षच नाही, तर कसं मुलं वाचतील सांगा तुम्ही. तर मुलावर तुम्ही लक्ष द्या, दुसरीकडे दुसरे कोणत्याही कामाकडे तुम्ही लक्ष देऊ नका. मुलं शिकले तरच सगळं ठीक आहे, आणि नंतर मुलं नाही शिकले आणि मुलं वाया गेली तर तुम्हाला किती जीवनात पश्चाताप होणार आहे सांगा. मुलं आपल्याला पाहू न पाहू ते दुसरी गोष्ट आहे, मुलं आपल्याला पाहतील म्हणून आपण करायचं नाही. मुलांना आपण जन्म घातलो ना तर मुलांचं एकदा चांगलं करावं, मुलांचं भवितव्य घडावं. भवितव्य घडल्यानंतर मग आपलं तर आहेच आहे, आपण तर आपल्यासाठी काही कमी केलेलंच नसतंय ना, आपलं आपल्याला जीवनापुरतं तर आपल्याला असतंय, ते अपेक्षा करायची नाही. पण मुलं चांगली घडावं, त्यांचं जीवन सुधरावं ह्यासाठी आपण थोडंसं कष्ट घ्यावं. मुलं 11वी 12वी पुढे होईपर्यंत, कॉलेजला गेल्यानंतर ते स्वतः अभ्यास करतात, पण लक्ष ठेवावंच लागतं. तरी पण आपलं जीवन आपलं नसतंच, आईवडिलांचं आपलं अस्तित्व आपलं नसतंच. आपलं जे अस्तित्व आहे, आपलं जे जीवन आहे ते मुलांसाठीच आहे. पूर्ण लक्ष मुलावर ठेवून राहिलं पाहिजे की काय झालं, इतकी इतकी गोष्ट त्यांची नस ना नस त्यांची पकडली पाहिजे. आता आम्ही शाळेत थोड्या वेळासाठीच राहतो, पण नंतर तर मुलं घरीच राहतात. मग शाळेत आम्हाला मुलांचं सर्व काही समजतं, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मुलांचं नेचर कसं आहे, कोणता मुलगा कोणती मुलगी काय विचार करतात, काय थिंक करतात, त्यांचं वागणं कसं आहे, चालणं कसं आहे, त्यांचं खाणं कसं आहे, प्रत्येक गोष्टीची आम्हाला माहिती असते. मग तुम्ही तर आई वडील आहात तर तुम्हाला तर सर्व काही माहीत असलंच पाहिजे. आणि तसं आपल्या मुलांचे मुलींचे सगळं लक्षात ठेवून त्यांच्यावर वळण लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते रडून रडून इतकं ती मुलगी डोळे लाल करून घेतली, मुंदके मारायला लागली, आता आई मारणार, घरी गेलं, इतकी भीती, असं खौफ, असं डरावणी भीती ठेवू नका. भीती ठेवा, भीतीच्या मागे सुरक्षा आणि भीतीच्या मागे त्यांना प्रेम, आत्मीयता असलं असू द्या. भीती, अशी भीती कुण्या कामाची? क्लासमध्ये ती एकटी इतकी रडत आहे आणि बऱ्याच जणांना कमी मार्क्स आलेले असतात, का तिला एकटीलाच नाही पण तिला सहनच होईना झाले. घरी गेल्यानंतर आता किती काय मारणार आहे, आई मारलीच असेल ना, मग म्हणूनच ती रडत आहे ना. तर मुलांकडे लक्ष देणं, त्यांचं भवितव्य घडवणं आपल्या खूप हातात आहे. आपण सर्व कामे तुम्ही बाजूला सारा, पण मुलाकडे लक्ष द्या. आणि मुलं अभ्यास करतात की नाही, होमवर्क करतात की नाही, वेळेवर शाळेला जातात की नाही, काय शिकतात काय नाही, कुठं बसतात कुठं नाही, सगळं लक्ष द्या. आता खूप बायकांना खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. आपण एकतर अजून काहीतरी धंदा, मतलब काहीतरी बिझनेस, काहीतरी व्यवहार आपलाही असतो घरात. असं नाही की बायका नोकरी करत नाहीत तर काहीच करत नाही. काही बायका शिवणकाम करतात, काही बायका आणखीन काही काही छोटे मोठे व्यवहार, छोटे मोठे बिझनेस करतात.
तर अशा करण्यामध्ये आपलं मूल हातातून वाया जाईल याकडे लक्ष द्या, तेही करा आणि पूर्ण आपल्या मुलावर पण तुम्ही लक्ष द्या. आता वडिलाचं वडील किती लक्ष देणार, वडिलांना कमवायचं बी असतं, बाहेर जाऊन नोकरी पण करायची असती, पण बायकांना तर घरी बसून तेवढं मुलाकडे लक्ष देणं तरी शक्य करून घेतलंच पाहिजे. कुणीकडेही लक्ष नको, फक्त मुलाकडे लक्ष ठेवा. तर भवितव्य एकदा मुलांचं झालं की मग तुम्हाला काहीच चिंता होणार नाही. आत्ता थोडं तुम्ही टेन्शन घेतला तर पुढे चालून तुमची मुलं खूप चांगल्या पदावर, खूप चांगल्या नोकरीवर रुजू होतील. मग त्यावेळेस तुम्ही आणखीन त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या तुम्हाला जी आवड आहे, जे तुम्हाला करावं वाटते त्यावेळेस तुम्ही करा. आता तुम्ही उगीच काहीतरी करत बसलात, उगीच कुठंतरी चाललात यायलात, खूपच तुम्ही एन्जॉय करण्याच्या मूडमध्ये आत्ता तरी सध्या राहू नका. जोपर्यंत तुमचे मुलं 12वी करून पुढे निघतील, त्यांचं भवितव्य आता जवळ आलेलं आहे, ते आता एका मार्गाला लागलेले आहेत, तेव्हा तुम्हाला वाटलं त्यावेळेस तुम्ही मग आपली आवड, आपली सवड, आपले शौक, आपले हॉबी, आपलं काय ते करायचं पूर्ण त्यावेळेस तुम्ही करायला सुरू करा. आत्ताच तुम्ही म्हणलं एन्जॉय, आता बायका कसं म्हणतात एन्जॉय करायचं आणि काय जीवन काय बार बार येणार आहे का, सारखं सारखं येणार आहे का, एकदाच जीवन येणार आहे, असं नाही. एकदाच येणार आहे म्हणून काय एन्जॉय करत एन्जॉय करत बसलं तर मुलं मग मुलांकडचं कसं होईल. एन्जॉय शब्द नसतोच मुळीतच, घरातच एन्जॉय म्हणजे मुलाबरोबर एन्जॉय करा. मुलांची पुस्तकं, मुलांची वह्या, मुलांचा अभ्यास, ह्याच्यात काय आहे ते पहा, त्यांना शिकविण्यात एन्जॉय करा. तुमचं कर्तव्य हेच आहे, तुमचं काम हेच आहे, या व्यतिरिक्त तुमचं काम दुसरं आता सध्या काहीच नाही. मुलं 12वी झाली, 12वीच्या नंतर पुढे गेली की मग ते आपल्या आपल्या मार्गाला लागली की मग तुम्ही त्यावेळेस तुम्ही तीर्थस्थान, देवस्थान, टूर, इकडे तिकडे करणं फिरणं सर्व काही करत बसलं तरी चालतं. एक एज असतं, एक वेळ असती, एक त्या वेळेच्यानुसार माणसाला वागलं पाहिजे. तर ते मुलांचे प्रॉब्लेम्स बघून मी तुम्हाला हे म्हणत आहे. तर आजचा व्हिडिओ मोठा होईल, मी इथंच संपवते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो माझा, कुठंपर्यंत व्हिडिओ जातो, कोण कोण पाहतं, तर खरंच तुम्ही छान छान कमेंट्स करता, खूप छान वाटतं. असंच सपोर्ट तुमचा राहू द्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.